आनंद म्हणजे माझा मोठा मुलगा सिद्धिराज नाही अधिराज. ती गुळाची ढेप नाही, ती गुळाचा डोंगर आहे. फंबल्स ॲक्च्युली बऱ्याच जणांचे होतात.
खूप झोपते.
ती खूप झोपते, म्हणजे कधीतरी तुम्ही ना अचानक या आणि तिला सांगणार नाही आम्ही, आणि तेव्हा तुम्ही शूट करू शकता की ती झोपलेलीच दिसेल तुम्हाला.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. lakshmi niwas या मालिकेतील रेणुका माझ्यासोबत आहेत. कशा आहात?
मस्त.
आता तर मी विचारेल की lakshmi niwas मालिकेत आम्ही खूप तुमचा बॉन्ड बघितला आहे. आता जसं मगाशी आपण म्हणालो की सिंचना तुम्हाला सगळ्यांना रील्स बनवायला नेते, आता असं प्रत्येकजण काही ना काही करत असेल, म्हणून मी एक छोटासा गेम आणला आहे ज्याचं नाव आहे मज्जा पोलखोल.
बरं.
सो मी काही टॅग्स देईल, तर हे कोणी कोणाला देताय हे सगळं सांगायचं आहे. तर अति उत्साही.
अति उत्साही आहे आमच्याकडे आनंद म्हणजे माझा मोठा मुलगा सिद्धिराज नाही अधिराज, <laughs> कन्फ्युजन होतं, अधिराज उत्साही असतो PJs करण्यामध्ये आणि ओव्हरऑल मजा मजा, म्हणजे तो जर असेल ना तर आम्ही सगळेजण हॅपी असतो. आणि तो एक दिवस जरी सेटवर नसला ना तरी अरे यार आज आनंद नाही आहे, आज अधिराज नाही आहे, असं होतं आमचं. सो अतिउत्साही अधिराज.
वा. बालिश कोण आहे?
सिंचू.
सिंचू.
सिंचू लहान आहे आणि ती बालिशच आहे. बरं, तिच्याबद्दल अजून बरंच काही आहे आणि ह्याच्यात मला नक्की खात्री आहे की ह्याच्यात अजून पण तिच्यासाठी टॅग्स सापडतील.
येस.
<laughs>
संस्कारी कोण आहे?
संस्कारी भावना.
कॅरेक्टर वाईज पण आणि रिअल पण.
हो हो.
सुगरण कोण आहे?
सुगरण मी असेन.
वा.
<laughs>
पकाव कोण आहे?
पक्का तसं कोणीच नाही आमच्याकडे, सगळे एक्साइटिंग आहेत, सगळेजण खूप हॅपनिंग असे, म्हणजे मज्जा करत असतात.
वा.
कोणीच नाही आमच्याकडे पकाव.
वा. गुळाची ढेप.
We are all a positive.
वा.
Yes.
गुळाची ढेप कोण आहे?
गुळाची ढेप, बघ गुळ गोड असतो की नाही, सो हर्षदाताई गुळाची ढेप म्हणेल, कारण ती इतकी गोड आहे, ती इतकी हेल्पफुल आहे, ती इतकी सगळ्यांचा विचार करते, म्हणजे तिचं सगळीकडे लक्ष असतं, ती सगळ्यांवर तितकंच प्रेम करते आणि सगळ्यांची खूप काळजी घेते. सो ती गुळाची ढेप नाही, ती गुळाचा डोंगर आहे.
वा.
<laughs>
पीजे मास्टर कोण आहे?
पीजे मास्टर ऑफकोर्स माझा जावई हरीश.
खूप पीजे ऐकवतो ना.
भरपूर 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 पीजेस.
नुसतं फंबल, नुसते फंबल्स हे कोणाचं असतं?
फंबल्स ॲक्च्युली बऱ्याच जणांचे होतात आणि ते कॉमन आहे.
येस.
<laughs>
Late current.
Late current कोण असेल बरं असे?
नाही आठवत आहे काही लेट करंट.
ओके, मग ह्याच्या अपोजिट असं कोणी आहे का?
हां, मी असं म्हटलं होतं ना. लेट करंट एक असू शकतं. वेंकीला बोलता येत नाही.
हो.
सो तो लेट करंट नाही आहे. त्याला जे बोलायचं ते तो बोलतोय, पण मग त्याच्याशी बोलताना जर समोरच्याला कळत नसेल तर ते लेट करंट असतील.
लेट.
<laughs>
भोंगा कोण आहे तुमच्या सेटवर?
स्वाती म्हणजे मंगल, ती सतत ती आली की भोंगाच असतो.
हे सगळेच बोलतात.
हो ना, भोंगाच असतो. <chuckles> तीच, कारण तिच्या मर्जीने काही होत नसतं आणि मग तिला राग येत असतो.
चिडका बिब्बा.
सो चिडका बिब्बा पण मंगल.
वा. काळजाचा तुकडा कोण आहे तुमच्या सेटवर?
सिद्धू. <laughs>
फोटोजेनिक?
जान्हवी.
वा. साधं भोळं कोण आहे सेटवरचं?
साधं भोळं मला असं वाटतं अक्षयाच, म्हणजे भावनाच.
वा. भुक्कड आहे तुमच्या सेटवरती?
भुक्कड आमचे सिद्धूचे मित्र आहेत ना, ते सगळे भुक्कड.
वा, ते सगळे भुक्कड.
<chuckles>
मास्टर माइंड कोण आहे या सेटवरती?
आजी, गाडे पाटील आजी, master mind.
वा. Breaking news?
Breaking news मला वाटतं सिद्धूच घेऊन येत असतो प्रत्येक वेळेला, है ना?
वा. येस.
सिद्धू प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी असं ड्रामा क्रिएट करतो आणि काहीतरी जे आम्ही ऐकलेलं नसतं ते असं शॉक देतो आम्हाला. सो तो ब्रेकिंग न्यूज आणतो. <chuckles>
देखणा कोण आहे सेटवर?
देखणे तर आमचे सगळेच कलाकार आहेत.
वा. शेवटचं एक विचारेल, झोपाळू कोण आहे?
सिंचना, ती खूप झोपते.
खूप झोपते.
म्हणजे कधीतरी तुम्ही ना अचानक या आणि तिला सांगणार नाही आम्ही, आणि तेव्हा तुम्ही शूट करू शकता की ती झोपलेलीच दिसेल तुम्हाला. <chuckles>
वा.
नाही, जोक्स अपार्ट, पण शूट करून सगळे दमतात, त्याच्यामुळे जेव्हा केव्हा वेळ मिळतो तेव्हा सगळेच जण झोपतात, पण ती ना पकडली जाते.
दमतात.
<laughs> म्हणून झोपाळू.
So thank you so much. खूप मजा आली आणि खूप तुम्ही खरी उत्तरं दिली. आता हा व्हिडिओ बघून तर सगळेच तुमच्याकडे येतील की मला असं बोलले म्हणून.
<laughs> Yes, thank you, thank you so much.
So thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.